चांदवड तालुक्यातील दुगाव येथील पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा तीक्ष्ण हत्याराच्या भोसकल्याने खून. संत जनार्दन संकुल दुगाव येथील मागील भांडणाच्या कुरापतीवरून झालेल्या हाणामारीत राजू शिंदे वय वर्ष पंचेचाळीस या व्यक्तीचा धारदार तीक्ष्ण हत्याराने पियुष सुतार याने छातीत वार केल्याने व राज क्षीरसागर याने हातातील चाकूने डोक्यावर वार केल्याने गंभीर दुखापत झाल्याने राजू शिंदे या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली अशी माहिती मिळते. सदर घटनेची फिर्याद मैताची पत्नी शीतल शिंदे यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे चांदवड पोलीस स्टेशन येथे दिल्याने दहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात चंचल क्षीरसागर, विनोद क्षीरसागर, राज क्षीरसागर, पियुष सुतार यांच्यासह इतर सहा व्यक्तींवर भादवी कलम तीनशे दोन, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय भानुदास नरे हे करत आहे.